चोपडा शहरातील बोहरा गल्लीमधील जुन्या दोन इमारती सततच्या पावसामुळे रात्री अचानक पडल्या इमारतीतील दुकानांमध्ये असलेले संपूर्ण साहित्य त्या इमारती खाली दबल्या गेल्याने दुकानदारांच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे ही घटना रात्री झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला कारण हा परिसर दिवसा नेहमी गजबजला असतो आणि पोळासन नसल्याने खरेदी करण्यासाठी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर नागरिक येत आहेत सदर जीर्ण बिल्डिंगची कल्पना नगर परिषदेला दिली असल्याचे इमारत मालक यांनी सांगितले चोपडा तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे जीर्ण झालेल्या भरांच्या भिंतीच्या पडझडीच्या घटना समोर येत आहे परंतु प्रशासनाने जीर्ण व धोकादायक इमारतीचा सर्वे करून या इमारतीतील नागरिकांना रूम खाली करण्याच्या सूचना देणे आवश्यक असल्याचे येथील नागरिकांनी मत व्यक्त केले आहे वर्षाचे जुनी जीर्ण झालेले हे दोन हजार दहा पासून आम्ही अर्ज देत होतो नगरपालिकेला आणि आता सुद्धा अर्ज दिल्यानंतर ले काही हालचाल दोन भाड्याने होते त्यांना सुद्धा सांगितलं होतं अशी परिस्थिती आहे लोकनायक न्यूज करिता विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव लोकनायक न्यूज